नमस्कार योकार गावकारिच्या ह्या खासा एपिसोडान तुमचे सगळ्यांचे स्वागत भायर भाग्यांनी पाऊस पडता हवामान खात्यान कालूच रेड अलर्ट जारी जसो हवामान खात्यान रेड एलर्ट जारी केसेच काही वातावरण आज राजकीय राजकीय मळारेरू रेड ऑरेंज येलो असे ऍलर्ट दिष्टी पडतात मला दिसता रेड अलर्ट निर्माण खंय तरी काल बी जे पीची एक प्रेस कॉन्फरन्स आमकां पळोवपाक मेळ्ळी आता ही प्रेस कॉन्फरन्स नेमकी वयल्यान असली हे पयलीं आम्ही जाणून घेऊया सद्याक मान्सून सेशना उपरांत खबरूच असा की ह्या फावटीचें मेन मान्सून सेशन जे झाले गोवा असेम्ब्लीचे तातूत ऑपोजिशन आमदार सात आसुनूय बी ज्या तरेन सरकाराचेर वेगवेगळ्या प्रकरणांचे ओपोजिशन मात केली ऑपोजिशनां वेगवेगळे विषय या ॲसंब्लीत हाडले आणि चर्चा घडवून हाडली कितलीशीच एलिगेशन्स सरकारचे जी कितल्याशात विषयाचे सरकाराक बॅकफुटार पडले ह्या सगळ्या एसंब्ली सेशना उपरांत सोशल मिडियाचेर कांय व्हिडिओ रिलीज झाले आणि हे विडिओ मुखेलपणान गोयचे मिनिस्टर डॉक्टर प्रमोद सावंत टार्गेट करपी असले अर्थात चीफ मिनिस्टर हे सरकारचे मुखेली असतात आणि जे जे सरकारचे कितीतरी एक टार्गेट करता ते मुखेलपणान ताची जबाबदारी ही मुखेलमंत्र्याकूच घेऊची पडत पण जे विषय सोशल मिडियाचे जे व्हिडिओ व्हायरल झाले तातून मुखेलपणान हे चीफ मिनिस्टराक टार्गेट करपी अशा पद्धतीचे हे व्हिडिओ असले आणि तातून वेगवेगळे विषय जे ऑलरेडी मन्सून सेशनान वेगवेगळ्या विरोधी पक्षाच्या आमदारांनी उपस्थित केले ते विषय त्या आमका पळोवपाक पळव ते व्हिडिओचे सरकारन ताची दखल घेतली मागीर त्या व्हिडिओच्या संदर्भातले आणि जे वॉट्सएपर वेगवेगळ्या वयल्यान हे व्हिडिओ शेअर जातले त्या नंबराची चौकशी पोलिसांनी सायबर क्रायमां केली मागीर ते जे नंबर असतात ते तांचो अजून चौकशी पावल्या म्हाका दिसता हे सरकारच सांगपाक शकता पूण त्या एक अशी परिस्थिती तयार झाली की कांय नॅशनल मिडियाचेरूय बीन न्यूज पब्लिश जाले जे स्पेसिफिकली चीफ मिनिस्टराक टार्गेट करपी न्यूज आसले आता हे सगळे आसतना बी जे पीन खंयच ह्या विषयीच्या ह्या विशीं हे फेटाळपाक लागून नाजाल्यार हे ह्या एलिगेशनचे स्पष्टीकरण खंयच बी जे पीन ना गव्हर्मेंटान इनिशिएटीव घेतलेली मेळूंक ना पूण आता जेन्ना ह्या व्हिडिओचे आणि नॅशनल मिडियाच्या काही पेपरांचेर अशा बातम्यो बातम्या लागल्यो तेन्ना त्यांना तरी सरकाराकूय दिसले आणि चीफ मिनिस्टराकूय दिसले की तरी जाप दिवप खूप गरजेची आसा आणि पयर चीफ मिनिस्टरन अश्याच पद्दतीन एक व्हिडिओ आपलो रिलीज केलो आणि व्हिडिओचे आपले स्पष्टीकरण ती दिले की अशा जे व्हिडिओ सोशल मिडियाचे व्हायरल जाल्यात ते जाणा जाऊन आपली बदनामी करणारे व्हिडिओज असतात आणि तातून जी किती एलिगेशन्स केल्यात त्या एलिगेशनान कायच तथ्य ना आणि वेगवेगळ्या गजालीचेीफ मिनिस्टरांनी हर स्पष्टीकरण दिले ह्या स्पष्टीकरणा उपरांत एक प्रश्न असो तयार झाला की चीफ मिनिस्टरात व्हिडिओ काढून आपणेच हे स्पष्टीकरण दिवपाची वेळ कियाक आयली सरकारन ना बीजेपीच्या खच्या पदाधिकाऱ्यांमधी चीफ मिनिस्टरचे जवपी ह्या जाप जाऊची तयारी ना काय अशी एक चर्चा सुरू झाली मग सरकार न पार्टी ह्या विषयाचे उपक्रमात किद्याक भिता असे वातावरण तयार झाणात काल मागी बी जे पीक पार्टी म्हणून प्रेस कॉन्फरन्स घेऊ पडली आता ह्या प्रेस कॉन्फरन्सीत दोन मंत्री आणि एक पार्टीचे जनरल सेक्रेटरी बाब एडवकेट नरेंद्र सावयकर मागीर डब्ल्यू आर डी मिनिस्टर सुभाष शिरोडकर आणि टुरिझम मिनिस्टर रोहनबाब खोटे हे कालच्या त्या प्रेस कॉन्फरन्स हजीर असले तांणी जे व्हिडिओ सोशल मिडियाचेर व्हायरल जातात ताचेर स्पष्टीकरण दिले की हे सगळे जे सुरू असं हे जावन मुख्यमंत्र्याक बदनाम करपाचे हे कारस्थान असा आणि हातून काय असंतुष्ट लोक असतात दुसरी गजाल ती सांगले की अकरा मंत्री आम्ही चीफ मिनिस्टरा बरोबर वगडा असतात आता अकरा मंत्री चीफ मिनिस्टरा बरोबर वांगा असतात हे बरे असं बी जे पीचे अठ्ठावीस आणि हेर आमदार धरून थर्टी थ्री आमदार आज सरकारा वांगडा असतात चाळीस वांगड्यांच्या विधानसभेतले थर्टी थ्री आमदार सरकारा वांगडा असतात सर, आणि फक्त सात आमदार आज विरोधात असतात मागीर रोहनबाब खोटे हांणी असोय आरोप केलो की काय विरोधक हे जाणा जाऊन सरकारांतल्या काय आमदारांक बुडून हे सरकार उडोवतात हे सरकार अस्थिर सोदता आता तेहतीस आमदार असलेल्या बी जे पीक हे सात आमदार जर अस्थिर करपाक शकतात जाल्यार आमकां एक मानचें पडटलें की हे सात आमदार आता खरेच स्ट्रॉंग जसात आता ह्या सात आमदारांचे कितलशोच गजाली बी जे पी कडल्यानच व्हायरल जातात तातून गोवा फॉरवर्डाचे मुखेली विजयबाब सरदेसाय हे भाजपच्या दारानच उभे असतात असे बी जे पीवाले वाले मागीर काँग्रेसीतल्या तीन आमदारातले दोन आमदार डेली बी जे पीची डोरबेल वाजयतात असे बी जे पी वाले म्हणतात आता हे जर खरे करून ह्या सगळ्यां घेवप इतले इजी जर बी जे पी जर मागीर हे ऑपोजिशनचे आमदार हे तुमच्या तेहतीस आमदाराच्या सरकारातल्या आमदारांक आपल्याकडे ओढून सरकार अस्थिर करपाकूच कसे शकतात या प्रश्नाची जाप आता प्रेस कॉन्फरन्स घेवपी या मंत्र्यांक दिवची पडटली आता एक बरी गजाल झाली की कालच्या प्रेस कॉन्फरन्सीक टुरिझम मिनिस्टर रोहनबाब खोटे हजीर असले आमकां सगळ्यांना खबर असा यंग एनर्जेटीक अशा पद्धतीचे रोहनबाब खोटे आमदार म्हणून ती बरे काम केलं मंत्री म्हणूनही ते टुरिझम डिपार्टमेंटान बरे काम करतात ऑफकोर्स ह्या एसंब्लीत त्यांचे खूपशी एगेशन ते त्या एलिगेशनचे जाप दिल्या आता त्या एलिगेशन फुडे जातले हे एलिगेशन करपी आणि जे एलिगेशन झालं स्पष्ट करचे पडतं पण एक बरे विधानसभेन चर्चा करपी बरे उलोवपी आणि बरे काम करपी अशा पद्धतीची तांची एक वळख अस ते जे विरोधात असले त्यांना सरकाराचे खर टीका करप्या मधी त्यांचा नंबर लागतो मागीर आईच्या मुख्यमंत्र्याचे ते त्यांना किती उलय ते, ते, ते आम्ही दिसता दिसतं वेगळेपणा सांगाची गरज ना कारण पोरण्यो गजाली खूप जणांना आवडन पोरण्यो गजाली जर मुखार हाडीत आणि ते परतून परतून सांगितलं खूप जणांना ते आवडना आणि त्या आम्ही ते, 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 ते पोरण्यो गजाली सांगपाक सोदिन पूण भाजपचे राजकारण बी जे पीचे राजकारण हे या पोरण्या चलता अजूनही आता सरकार सत्तेर येऊन बारा वर्सां झाली तरी भाजपा काँग्रेसीच्या तेंपार ते जे आणि काँग्रेसीच्या तेंपार हे झाले हेच रडगाणे गायत आसता फाटल्या बारा तुमी तुम्ही केलें केले कितें केले हाचेर कमी आनी आणि कितें केलें केले चड उलोवप आता बी जे पीचें राजकारणूच जर पोरण्या गजाली गजालींचेर जर निमून असा हो ज्या ह्यो पूर्ण गजाली अशा वेळात काढच पडतात पण काय रोहन रोहनबाब खवटे हे मुख्यमंत्र्याच्या फाटल्यान आसात आणि ताणी हमी दिल्या की सरकारातल्या सगळ्या मंत्र्यांचा तेको मुख्यमंत्र्यांक असा हे जर पळयत जाल्यार म्हाका दिसता आमकां गोंयकारांक ताचेर विश्वास दवरपाक कांयच हरकत ना रोहनबाब खवटे जर मुख्यमंत्र्या वांगडा जाल्यार जर कांयच धोको ना असे आमकां म्हणचें पडटलें आता गोंयकारांक राजकारण काय शिकोवपाची गरज ना गोंयकारांक राजकारण खूप बरें कळटा कोणाच्या घरांत कितें शिस्ता हे गोंयकारांक वेगळेपणान सांगपाची गरज ना तितले गोयकार हे राजकारणान हुशार असतात आज सरकारान नेमकी कितें परिस्थिती आसा कोणाची कोणा वांगडा केस्तां सुरू असतात आणि सरकारान इंटर्नल कशा पद्दतीन झगड्यो सुरू गोंयकारांक कोणी जर सांगाचं प्रयत्न केलो गोंयकार तांकां फुडल्यो गजाली सांगतात आयज नंबर वन आणि नंबर टू असे जे मंत्री आसात त्यांच्या मदीं जी ही कोफुसांवां आणि केस्तवां सुरू झाल्यात त्या खातीर आयज बी जे पीचेर ही नेमकी परिस्थिती निर्माण झाली आसा आम्ही पळयतात वेगवेगळ्या वेग निर्णयांचे आणि खासा करून जमनी संबंधीच्या निर्णयांचे ज्या तरेन आयज ह्या सरकाराचेर वेगवेगळे वेग आरोप जायत असतात वेगवेगळी ॲलिगेशनं जात असतात वेगवेगळ्यो गजाली आज मुखार येत असतात ते जर पळत गेलं हगळं गजाली हाटल्या बारा वर्षात बी जे पीच्याच कारकिर्दीत जलो असतात मागी बी जे पीच्याच सरकारातले आईचे मंत्री आणि मुख्यमंत्री जावं टी -सी पी मिनिस्टर जर म्हणपाक लागले की हे हा करू ना हे फाटल्या फावटी जाला हे फाटल्या वेळार जाला हे फाटल्या टी -सी पी मिनिस्टरच्या वेळार जाला हे फाटल्या मिनिस्टरच्या वेळार झाला पूण फाटल्या फाटल्या म्हणून ह्या बारा वर्षांत ताचा हिशोब येता ह्यो सगळ्यो गजाली भाजपाच्या सरकारानूच जाल्यात आता त्यो जर गजाली चुकीच्यो आसात जाल्यार सरकारान त्यो गजाली इमिजिएट राज्याच्या हिता खातीर विड्रॉ आनी त्यो गजाली जर चुकीच्यो नात जाल्यार सरकारान त्या गजालींचेर ठामपणान उभे राहून त्या गजालींचें समर्थन करप ही खूप गरजेची गजल असा तांना परमिशनं माझ्या डिपार्टमेंटाकडल्यानं तांका परमिशन माझ्या डिपार्टमेंटान डिपार्टमेंटात ना अशो जपो अशी उत्तरां ही कडल्यान अपेक्षित ना सरकारक जर दिसता की काय निर्णय हे राज्याच्या हिता खातीर पुराय सरकारान त्या निर्णयाच्या समर्थन ठामपणा उभे जाय ना सरकारान ते निर्णय रिव्ह्यू तरी करपाक जाय ते निर्णय बदलपाक तरी जाय पण त्या निर्णयाचे ज्यांना तुमचे आरोप जातात त्यांना ते माझ्या खात्यात जे दुसऱ्या खात्यात झालं असे जे सरकार म्हणत त्याच्या वेल्यानच ह्या सरकारन आय किती चालला हे मला दिसत गोयकारच्या लक्षात विषय की ह्या पुराय जे रेड एलर्ट येलो एलर्ट ऑरेंज एलर्ट जे सरकाराच्या बाबतीत आज सुरू असा ताचेर जर खरेच सरकार गोयकारांक जर एक विश्वास जाय की हे पुराय सरकार स्थिर असा आणि सरकार कसला धक्कं रोहनबाब खोटे सुभाषबाब शिरोडकर ह्यांचे परस जर मुख्यमंत्री दोतर प्रमोद सावंत आणि टी पी मिनिस्टर विश्वजीत राणे हे दोघच जाण येऊन जर मिडिया मुखार जर प्रेस कॉन्फरन्स ऑर्गनाइज करून या सगळ्या गजालींचे जर स्पष्टीकरण दीत दिसता मास्त कोणाकूच दुबव आणि येऊची गरज ना त्याच प्रेस कॉन्फरन्सीन मुख्यमंत्र्यान सांगचे की टी पी मिनिस्टरान जे एमेंडमेंट ऑफकोर्स नॉट टी पी मिनिस्टर इज ओन गव्हर्मेंट ह्या भाजपा सरकारान जे टीसीपीतले जे दोन एमेंडमेंट हाडल्यात सेव्हन्टीन टू आणि थर्टी नाईन ए ह्या दोन्ही खाला आयज ज्या तरेन वेगवेगळ्यो हो, जमनी आयज कन्वर्ट जायत असत सेटलमेंट जायत तो निर्णय ह्या सरकाराचो निर्णय आणि सरकार पुरायपणान ठामपणान या निर्णयाच्या फाटी रावतलो असे मुख्यमंत्र्यान सांगचे आणि खंयच्याच नदरल्यान मुख्यमंत्री दोतर प्रमोद सावंत हांच्या विरोधान आपूण ना आणि पुराय पुरण हो मुख्यमंत्री दोत प्रमोद सावंत ह्यांना असा असे विश्वजीत राणे हा सांगचे आता विश्वजीत सदांच पब्लिकली जेन्ना उलयतात त्यांना ते सदांच हॉनरेबल चीफ मिनिस्टर हॉनरेबल हो जप मंत्र करत असतात त्यांच्या पाच वाक्या जर तांची आसात जर तातुतली दोन वाक्या ही हॉनरेबल हॉनरेबल म्हणूनच सोपतात हे आम्ही सगळे पळतात पण हे सगळे कॅमेरच्या मुखार हे हॉनरेबल हॉनरेबल जे जाता ते कॅमेऱ्याच्या फाटल्यान त्या हॉनरेबलाचे आणि किती वेगळे जाता हाचोय अनुभव खूप जणांनी घेतला आणि त्या खात जे काल स्पष्टीकरण भाजपान सरकाराच्या अस्तित्तेच्या बाबतीत केला ते स्पष्टीकरण गोयकारांक मानवपाचे ना गोयकारांक हाचेर खरेंच स्पष्टीकरण जाय प्रामाणीक स्पष्टीकरण जाय जाल्यारूच गोंयकार मानतले की सरकारान ना जाल्यार केस्तांना ना आता ज्या तरेन सरकार प्रिटेंड करता की ऑपोजिशन काय आमदार असंतुष्ट सगळ्यो गजाली करतात हाचो अर्थ ऑपोजिशन स्ट्रोंग झाला असो असो जाता आणि ते जर ऑपोजिशन स्ट्रोंग जाला जे लोकशाही खातीर ती खरीच बरी गजाल म्हणची पडतली पण ऑपोजिशना मधी आमक आता जी केस्तां कुफुसवां सरकारांमधी पळवटात ती केस्व कुफ्फुसव आमक आता ऑपोजिशना मेळपाक पळव जेम तेम बोटार मेसपी सात आमदार तातूंतय बी ज्या तरेन फाटल्या लोकसभा वेचणुकीत ह्या सगळ्यांनी म्हटल्या एक रिवॉल्युशनरी गोवन सोडून आम आदमी पार्टी काँग्रेस आणि गोवा फॉर्वड एकठांय येवन ज्या तरेन सावथ गोयचं लोकसभेचो सीट जिंक तची तखणय आणि तौतुकच करचे पडत पण लोकसभा वेंचणूक झाल्या उपरांत आता दोन हजार सत्तावीसांत विधानसभेची जावपाची आसा त्या पहिली झेडपीची वेचणूक असा तर अशात तरेन इंडिया आघाडी म्हणून हे सगळे रावन भाजपाक आयज चॅलेंज काय कितें अशें असे खंय तरी दिसत खंय तरी आता आम आदमी पार्टी आणि काँग्रेस हांच्या मधी ह्या एलायन्सच्या नावा परत आरोप प्रत्यारोप सुरू झाले आता जातले ते जातलेच कारण दर एका पक्षाक आपली संघटना या राज्यात अधिकार असा आणि ते तांकां करचेच पडटले आणि एक इंटरेस्टिंग गजाल आमकां काँग्रेस पळोवपाक मेळटा काँग्रेस पक्षाचे यंग एंड एनर्जेटीक असे प्रदेशाध्यक्ष अमित पाटकर हाणी आता सरकारच्या विरोधान जे वेगवेगळे एक्टिविटीज एक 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 निदर्शनां मोर्चा एलिगेशन प्रेस कॉन्फरन्स हाचं जो सपाटो लायला तो जर पळत जे खरी परतून एक फाट काँग्रेस पक्षामधी एक नवे उमेदीचे वातावरण तयार जाता का पळव आता विषय असा असा की काँग्रेस संघटनेमधीच आमक सगळ्यांना खबर असा की अमित बाब पाटकर हे काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जरी झाले जर फाटले प्रदेशाध्यक्ष गिरीश चोडणकर हा जो ग्रुप असा तो ग्रुप अमित बाब पाटकर ह्यांच्या वगडा ना आणि त्या खंय तरी काँग्रेस मदीं ही कोफुसंव्हा सुरू आसा काँग्रेस पक्षांतलो एक ग्रुप तांचें म्हणणे असा की अमित बाब पाटकर हे फक्त टी सी पी खंय तरी टार्गेट करतात ते चीफ मिनिस्टरचे उलोवपाक सोदिनात आणि हेर जे काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी आसात ते पुरायपणान आपले टार्गेट हे चीफ मिनिस्टर दोतोर प्रमोद सावंत हां करतात म्हटल्यार एकीकडे अमित बाब पाटकर हांचो टार्गेट वेगळो आणि हेर पदाधिकाऱ्यांचो टार्गेट वेगळो अशा दोन दिशेन आज काँग्रेसीचे काम काय असो दुबाव येवपा सारकी परिस्थिती आसा आता हे नेमके कित्याक लागून हाचेर काँग्रेस पक्षाक विरोध करचोच पडटलो हाचेर काँग्रेस पक्षाक स्पष्टीकरण दिवचेच पडतले आता ज्या तरेन चीफ मिनिस्टर दोतोर प्रमोद सावंत विशीं जे व्हिडिओ सोशल मिडियाचेर व्हायरल जाताले तशाच पद्धतीन काय गजाली आता काँग्रेस प्रदेशाध्यक्ष अमित पाटकर हांच्या बाबतीत व्हायरल जावपाक लागल्या की ते बिझनेस जो आपलो करतात तांचं बिझनेस चीफ मिनिस्टर दोन प्रमोद सावंत आसा मागीर तांकां ही परमिशन्स त्या बिझनेसा खातीर ओबियसली ते मायनींग बिजनस असल्या कारणान जे मायनींग ट्रान्सपोर्टेशन आणि हेर गजाली आसात त्यो गजा कितल्याशाच वर्ष अमित बाब पाटकर करतात पण आता त्योच गजाली मुखार हाडून तरी अमित पाटकर ह्यांच्याविषयीची एक दुबावाचें वातावरण तयार प्रयत्न आता सोशल मिडिया वेल्यान सुरू झाल्यात आता हे प्रयत्न भाजपा करता काय हे प्रयत्न काँग्रेस पक्षांतलेच असंतुष्ट लोक करतात हाचो सोद घेवचो पडटलो आणि म्हाका दिसता कांय दिसांनी ते स्पष्ट जातलें पूण ह्या सगळ्या गजालींचो नियाळ घेतल्या उपरांत एक गजाल आमकां पळोवपाक मेळटा ती म्हटल्यार सरकार आणि विरोधक मदीं सध्या इंटर्नल कन्फ्युजन सुरू आसा आणि हे इंटर्नल कन्फ्युजन सुरू असताना भायर मात परिस्थिती खूप बिकट आसा सध्या ज्या तरेन लॉ एंड ऑर्डर सिच्युएशन आम्ही पळयत चोरयो ज्या तरेन आयज गोंयभरांत सुरू आसात काल हांगासर एका ज्वेलरी शॉपान तरडो पडलो हेवूय आम्हाला पळवटा चेन स्नॅचिंगचे प्रकार आज व्हडा प्रमाणात वाढ वाढल्यात दुसरी गजाल म्हटले रोड एक्सिडंट रोड ॲक्सिडंटाच्या विषयाचे सरकार किती करप हेच आता कळना अशी परिस्थिती निर्माण झाली असा रस्त्यांची परिस्थिती समकी बिकट झाली लँड कन्वर्जन सेटलमेंट करतात वेगवेगळे व्हडले व्हडले दोंगर हिर कटिंग साबार प्रश्न आज गोयकारा मुखार असा आणि हे प्रश्न सोडवचे सांगून आज सरकार इंटरनल आपल्या इन फायटिंग सरकार व्यस्त असा आणि ऑपोजिशनची आज ही परिस्थिती जाल्ली असा मागीर ह्या गोंयकारांक ह्या राज्यात खरोच कोण वाली आसा काय असो प्रस्न प्रश्न सारकी ही परिस्थिती असा म्हाका दिसता आमकां गोंयकारांक ह्या सगळ्या विषयाकडे सिरियसली पळोवचें पडटलें या सगळ्या बारीक सारीक घडणुकेकडे आमकां पळोवचें पडटलें आणि जर सरकार चुकत असत जे सरकारच्या कानात धरचे पडटले आणि ऑपोजिशन जर आपल्या जबाबदारीतल्यानं खरी पैस वयता जाल्यार तांकांय तांका घट तांची जबाबदारी शिकोवपाची वेळ ही गोंयकारांचेर आयिल्ली असा आणि गोंयकार ते निश्चितपणान करतले अशें आमकां दिसता तर अशाच तरेन वेगवेगळ्या तुमच्या मेरेन येत रावतले आमचे गावकारी युट्यूब चॅनल करपाक विसरू नाकात आमचे सोशल मिडिया प्लॅटफॉर्म सोशल जे वेगवेगळे प्लॅटफॉर्म्स आसात फेसबूक इंस्टाग्राम એવું ફોલો કર વિસરું નાત પળત રાવત ગામકારી